नमस्कार करावा तशा अमृतादेवी बिश्नोई या नावाची महिला 1730मध्ये खेजडीची झाडं तोडणारा जोधपूरचा राजा अभयसिंह राजा, त्यांनी त्यांचा महल बांधण्यासाठी खेजडीची झाडं तोडून ते चुना तयार करण्यासाठी प्रक्रियेत ती झाडं तोडायची होती. मात्र यांनी हे पहिलं आंदोलन, जगातलं पहिलं आंदोलन आहे की ज्याला चिपको आंदोलन म्हणावं. खेजडीच्या झाडाला मिठी मारली आणि सैनिकांनी त्यांच्यासह त्यांच्या दोन मुलींनाही इथं आपण पाहतो कापलं. अशी 363 माणसं याच्यात मारली गेली. पण जगभरात अशी सुद्धा माणसं होती असं म्हणावं लागेल. आज बिश्नोई समाज यांचं खरं तर फोटो ठेवून देवासारखी पूजा करतात, हेच खरं जगातलं खरं सायन्स आहे. सायन्स म्हणजे घरात काहीतरी वेगळे फोटो लावायचे, ह्याला सायन्स नाही आहे. ज्यांनी हा पराक्रम केला आहे त्यांचे फोटो लावणं नक्कीच आदर आहे तो खरं तर. सलमान खानने जसं यांच्यामध्ये ब्लॅक बक साधारणपणे 1998ला तिथं मारलं, म्हणजे तिथं त्याला ताणून ताणून मारलं असतं या लोकांनी, आणि आपलेच नालायक लोक त्याला डोक्यावर घेऊन नाचतात. हा बिघडलेला समाज आपल्याला इथं पाहायला मिळतो. ज्या दिवशी त्याला सजा होते 7 वर्षाची, त्याच्या दुसऱ्या दिवशी परत ज्याला आपण न्यायदेवता मानतो तीच दुसऱ्या दिवशी त्याला सरेआम सोडून देते. हा खरं तर सिद्धांत कुठेही चांगलं होईल असं काही दिसत नाही. मात्र या समाजाकडे बघून, यांच्याकडे बघून नक्कीच आदर. मी पुन्हा एकदा प्रणाम. त्यात बदल करता येतात.